गाईस, केतन भाई आलाय आता. महीब्या तो माग वाघ मागा येतो. Hey guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. एन्जॉय करता हो ना ब्लॉग? कमेंट करून सांगा. कमेंट लय कमी येतात, ब्लॉगला लाईक पण कमी येतात. काय करता हो काय? आवडतात तर लाईक आणि कमेंट्स कंपल्सरी करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा चॅनल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकवीरा माते की जय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, तुलसी माते की जय. पाय वगैरे परून झाला. वारा कसला भारी सुटला हे बघा, वातावरण जबरदस्त. इकडे जेवायला पण घेतला मला. काय बनवलं अरे, कसली भाजी? आज शनिवार आहे ना, मग भाजी सगळा घेतलास का?
आंबट भात, भात. वांग्याचं भरीत केलं.
वाटाणा भाजी,
वांगा होता.
ते वांगा भरीत, भरीत का हॉटेल असेल हे. चला जेवण घेतो. टीव्ही नाही लावलीस. गायज, आंबट बनवलाय, आंबट चंबाट्याचा.
दिवसांची
मला आंबट आवडतो, चंबाट्याचा आंबट. भाजी असली ना काही भातावर लय भारी वाटते गावाला. भाजीशी जवळशी वाटते मग असले हो. सलाड बनवलाय, कांदा टमाट.
काही नाही, आठवणच नाही.
तुला कावा आठवण असते. <laughs> चला बघा भाजी.
एक दिवस एक दिवस माफ करा.
काय झाला जेवण वगैरे. लड्डूला पण घेतलाय भाव. लड्डूची मजा आहे. मी भाजीची जेवलो ते लड्डूला भाव भेटते बाकी. कालचा राहिलेला भाव होता तो मस्त मिक्स केलाय, तर लड्डूचा काम झाला. चला.
मी चाटू का?
कुठं?
कुठं काम काय?
काम मामा नाही कोण तुला कुठं जायचं त्या सांग मला, फोन कर.
चालेल, जा मग.
तेव्हा मी येईन.
1:15 पर्यंत ती पोहोचली.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला फार्म हाऊस. लड्डू, लड्डूला सकाळपासून आलोच नाही. ए डायरेक्ट आताशी आलोय. लाई उड्या मारतोय. गप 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 गप. लड्डू आज सकाळी दूध पण नव्हता पाजला ना लड्डूला, म्हणून आज पक्का राईस टाकला. पक्का भाऊ कधी खाते.
काहीच सर्व आता लादी दी पुसली आतमधली, तर लड्डूला पण चकाचक करते. लड्डू, लड्डूचे वा झाले ना वा. या निरमा शाबूशीच होते. ऐकल्या का निरमा शाबूशी धुल्यावर वा बी सगळ्यात जाता आणि काहीच राही नाही. <laughs> का ती उड्या मारते. <laughs> चल या या इकडं. त्याला इथं आणला ना का समजेल का धुवायला आणलाय म्हणून. या रत्निक भाई, या इकडं. गायस त्याला बांधल्यावर समजला तर धुवाचा आहे. गाईस केतन भाई आलाय आता, ब्लॉग बनवतोय, ब्लॉग म्हणजे व्हिडिओ करतोय केतन भाई. वा झालं ना वा खरोखर वा बघ किती वरती आलं बघ.
लईच मग. मग त्याचं साबण लाव ना, तसंच ते उमलं त्याला उन्हान आपोआप निघतील बाहेर.
हा का केतन भाईने आयडिया दिली म्हणा, वा निघतीन बोलतो.
हम्म. लईच लईच या करते, आगाऊपणा करते.
तोंडाला फक्त पाणी मारतोय. गप गप इकडं. जमला आहे रे. या आईला इथंच मागतोय. या. गायज मस्त लड्डूला धुला टकाटक. मी बोललो ना वा झाले ना त्याचे धराधर शाबू लावला ना पक्क्या वा वरती आले त्या. नंतर डबल हात फिरवला तर उरले असतील बहुतेक, पण त्या वास त्या त्या काय लड्डूला 4-5 दिवस धुवा लागेल तेव्हा वा जातील. चला आता येतो पुष्पक्षी. केतन भाई आहे तो बघा, हत्यार का माणूस दिसतोय. गाय आता आलोय मैब्यावाल्यांच्या इथं. सगळे आपली यंगस्टारची पोरा मॅच आहेत ना. पुष्पक नोटला देणगी दिली एकाने, ती माझ्यावर दिली, ते पैसे द्यावं लागलोय. आला लय दिवसांशी आलो रे, नेट बीट बांधलाय. हे बघा नेट आयला पारला पण नेट बांधलाय. एक नंबर क्रिकेटर होणार आहेत नाही र. प्रॅक्टिस करता हो का नाही का निसा शोला बांधलाय. तुफान यो आहे तुफान, लय छोटा होता तेव्हा आणलेला. शिंगाना काय लावलाय रे, तेल बिल लावलाय का काय? हं? चक्राला मस्त कलर मारलाय. ए नवीन बनवलाय का चक्रा? अरे रे हे काय याना याना ड्रायव्हर बस शिकवा. शाळेत नाही लक्ष देत, इकडे तिकडे सायकलीनं दिसताना ते म्हणा फिरताने. त्याला मायब्या दाखवतो मायब्या. या देऊन शिंगाणा लावलाय वाटतं.
महीब्या अरे काय परतान यो इकडं शानपा टाकतोय. मारते का? अरे बोला तरी, मारल्यावर सांगशील. महीब्या तो तो माग वाघ माग आहे तो. केतनला भीते तो. जागा एकदम भारी आहे बाकी. हवा बिवा जबरदस्त येते. काय बाई?
भारी पाहिलं मी पण.
हे बघा, 24 तास बायला जवळ. नाही रे, सगळी पोरं आता झोपायला गेली कारण की रात्रभर इथं नाईट करायला लागते ना. <laughs> पोरा काही नाही आता इथं. मॅच पण आहे आता, कसं लक्ष द्यावं लागेल तिकडं. पीत बीत बनवली का? पैसे कोण द्यायचं? एकाने पैसे दिले. घे.